जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे आंबेरी येथे भव्य दिव्य कार्तिक स्वामी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आजच्या मोझे आंबेरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर दाखल झाला होता. मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर गट क्रमांक 27मध्ये पाहण्यासाठी खालती असतो त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या आणि लाईव्ह वाल्यांचे सुद्धा आकडे वाढले, कारण सुद्धा तसंच आहे. ज्या बैलाने या बैलगाडी शर्यतीमध्ये नवख्यांना या ठिकाणी वेळ लावला असा बकासूर पळण्यासाठी सज्ज झाला गडी क्रमांक 27 मध्ये.
तर मित्रांनो, या आंबेरी मैदानामध्ये बकासूर आणि खरसुंडीचा बब्या गट क्रमांक 27मध्ये पळून सुंदररित्या गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्या आज प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.